भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि का भजन कर ले. मुक्ति को अपने तू जतन कर ले, मुक्ति को अपने तू जतन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि का भजन कर ले.
जय हो. एक श्री राधे.
भक्ति करेगा तो बड़ा सुख पाएगा, भक्ति करेगा तो बड़ा सुख
पावेगा, भक्ति करेगा तो बड़ा सुख पावेगा, भक्ति करेगा तो बड़ा सुख पावेगा.
आत्मा से तेरा मेला छूट जाएगा, आत्मा से तेरा मेला छूट जाएगा,
आत्मा से तेरा मेला छूट जाएगा, आत्मा से तेरा मेला छूट जाएगा.
आत्मा के साथ साधन कर ले, आत्मा के साथ साधन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले.
जय हो.
जय हो.
श्री राधे. हे गोविंद.
थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज
थोड़ा थोड़ा
हरि का भजन कर ले,
रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, हरि का भजन कर ले.
ओ मुक्ति को अपने जतन कर ले, मुक्ति को अपने जतन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि.
हरि का भजन कर ले,
रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा
हरि का भजन कर ले, रोज हरि का भजन
थोड़ा थोड़ा कर ले. नारायण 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 नारायण
नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण श्रीमन्नारायण
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण.
या नामाने त्या ईश्वराला ही सुख प्राप्त होते आणि याच नामाने त्या जीवालाही सुख प्राप्त होते. का तर ते दिव्य आहे, ते नाम दिव्य आहे. नाम, धाम, स्वरूप आणि स्वस्वरूप हे दिव्य आहे. या चार पैकी कुठेही जरी संबंध आला जीवाचा तरी त्याचा जीवनाचा मुक्तीचा मार्ग मात्र मोकळा आहे. मुक्तीचा मार्ग त्याचा मोकळा आहे. म्हणून आपल्या मुक्तीचा मार्ग मोकळा करा आणि दररोज थोडं का होईना नियमाने मात्र माझ्या भगवंताचं नामस्मरण करा. कोणतंही कार्य जर निर्विघ्न पार पडावं असं वाटत असेल तर या चार दिव्य रूपाच्या पैकी एका स्वरूपाचा किंवा एका नामाचा किंवा स्वस्वरूपाचा किंवा धामाचा संबंध आपल्या जीवनाशी प्राप्त करून घ्या. मग ते धाम असो, नाम असो, स्वरूप असो वा स्वस्वरूप असो, ते मुक्ती प्राप्त करून देणार आहे. काल बोलता बोलता सहज आम्ही त्या जिथे जाम झाला होता तिथे बसलो होतो गुरुजींना, तिथे सहज एक विषय निघाला, एक वाक्य रचना सांगितली की कुठेही बसलो तरी प्रपंचातल्या गोष्टी कधीच करत नाही. आणि काय त्या प्रपंचामध्ये आंबटकरांना हिनं असं केलं, तिनं तसं केलं, मला ताटच आणलं नाही हो माय, तिनं मला काही एक किलो दिलं नाही, काय घेऊन बसले. अरे प्रतिकूल परिस्थितीमध्ये भगवान परमात्म्याच्या नामाचा, धामाचा, स्वरूपाचा आणि स्वस्वरूपाचा जीवनामध्ये संबंध आला, याच्यात काय विशेष आहे? पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्या नामाला आणि त्या स्वरूपाला आणि त्या धामाला आणि त्या स्वस्वरूपाला सुद्धा तो प्राप्त करून घेण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. हा जीव भाग्यवान आहे, हा जीव भाग्यवान आहे. अनुकूल परिस्थितीमध्ये तर या अशा गाध्या टाकलेल्या आहेत, माईक लावलेला आहे, तीन चार तास बोलणं काय अवघड आहे माझ्या मला. मी तर तुमच्यासारखे श्रोते असले तर चाळीस तास कथा सांगतो, चाळीस तास. खरजईची माणसं इथे बसलेली आहेत, त्यांना विचारा, त्यांच्या गावात मी एका व्यासपीठवर बसून मी दहा दहा अकरा अकरा तास कथा सांगितली. काय करा, त्यांना पटो नाही तर नाही पटो, ते करत जात चुळमुळ चुळमुळ, कीर्तनाची वेळ झाली, हरिपाठाची वेळ झाली, लोक जेवतील कधी. अरे जो चिंतनामध्ये रमला जिसे लगी श्याम की प्रीत दुनिया क्या जाने. आणि ज्याला त्याची प्रीत लागली, ज्याला तो त्याच्यामध्ये रंगला, तो काय या जगाचा विचार करणार आहे. म्हणून खरं सांगू का तुम्हाला, कोणी काही जरी बोललं गुरुजी तर मी या कानानं ऐकतो. मला पहिले तर ऐकतच नाही, पण ऐकायला आलं तरी या कानातून सोडून देत असतो. बोलत राय बाबा, आम्ही एवढं केदारनाथवरून थकून आणलं, इथे नाही का जेवण आम्हाला, एवढ्या लांब जावं लागते का? मी म्हणतो तुमचं ज्याला जन्म दिला त्याच्यासाठी वावर विकत घेऊन ठेवले, ते पोरग तरी ते आणून देते का? हा, ते म्हणते करून ठेवलं, खाशील तर खाय, नाही तर थोडासा विचार केला पाहिजे. हा बरं का, थोडासा विचार केला पाहिजे. विचार करत असताना माणूस स्वतःचा विचार करतो पण दुसऱ्याचा विचार करत नाही. विचार करणं गरजेचं आहे आणि ज्याच्याकडे विचार आहे तोच विचार करेल ना. व्यासांना नमन करायचं आहे, व्यासांना नमन करायचं आहे तर कोणाचं नाव घ्यायचं आहे, कोणाचं तरी घ्यायचं आहे, कारण निर्विघ्नपणे झालं पाहिजे, निर्विघ्नपणानं झालं पाहिजे. मला सांगा, केदारनाथला सगळे लोक तुम्ही दर्शनाला गेले, ज्यांना चालणं चालणं होत नाही तेही गेले, आणि मी घड्याळ लावून सांगतो तुम्हाला, घड्याळ लावून मी नऊ तासात मी दर्शन घेऊन परत येतो खाली चालत. नऊ तासात घड्याळ लावायची, आपल्यासोबत चालायचं, दर्शन घेऊन परत तिथे थांबून दोन तीन तास, क्षणभर उभा असं नाही, मस्त तिथे एक दोन तास थांबू आणि खाली येऊ. एवढ्या वेळात मी दर्शनाला येतो.